दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा स्तुत्य उपक्रम राधिका फाउंडेशनतर्फे नाशिकमध्ये संपन्न. समाजसेवेत नेहमीच पुढाकार घेणाऱ्या राधिका फाउंडेशनतर्फे एक अत्यंत संवेदनशील आणि प्रेरणादायी उपक्रम नुकताच नाशिकमधील दिव्यांग शाळेत राबवण्यात आलाय. या उपक्रमांतर्गत शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आलंय. फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक यांनी संस्थेच्या कार्याची माहिती देताना सांगितले की, दिव्यांग मुलांमध्येही सामान्य मुलांप्रमाणेच अपार प्रतिभा असते. त्यांच्या कलागुणांना चालना देण्यासाठी फाउंडेशनकडून त्यांना चित्रकलेसह इतर शैक्षणिक साहित्य पुरवले जात आहे. यासोबतच संस्थेचे दोन्ही कार्याध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना खाऊ वाटप करून एक आनंदाचा क्षणही साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या प्रमुख प्राची दळवी आणि वंदना बनकर यांनी अत्यंत सुंदर आयोजन केलंय. या उपक्रमामध्ये गोकुळसिंग घोरपडे यांनी मुलांच्या प्रगतीचा आढावा सादर केला. कार्यक्रमास विकी कुटे, महेंद्र आहेर, प्राची दळवी, ममता बारहाते, रेखा जाधव, सुनंदा शिंदे यांची उपस्थिती लाभली होती. डॉक्टर सेवक यांनी भविष्यात अशाच प्रकारचे उपक्रम इतर शाळांमध्येही राबवण्याचा संकल्प व्यक्त केलाय. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.